आजच्या व्हिडिओमध्ये आपण PCOD आणि PCOS याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा hospital, Lasur station. American Society of Reproduction आहे, तर त्यांच्यानुसार PCOD आणि PCOS हे आपण कसं लक्षात आणू शकतो? तर चेहऱ्यावर, स्त्रियांच्या चेहऱ्यावर केस येतात, जास्त प्रमाणात केस येणं, यालाच हर्सुटिझम असं म्हटलं जातं. चेहऱ्यावरती भरपूर प्रमाणात पिंपल्स येणं, त्यानंतर अँड्रोजन, टेस्टोस्टेरॉन, थायरॉइड हार्मोन वाढणं, त्यानंतर त्यांची जी मासिक पाळी आहे ती मासिक पाळी वेळेवर येत नाही, 1.5 महिना 2 महिना असा गॅपने येते किंवा मग थांबून थांबून येते. ही जर लक्षणं दिसली अमेरिकन सोसायटी ऑफ रिप्रोडक्शनच्या अनुसार तर PCOD किंवा PCOS असू शकतं. तर याची कारणं काय आहेत? तर कारणं जेनेटिक कारण पहिलं मानलं जातं. जर ती स्त्री असेल, त्या स्त्रीच्या आईला असेल, तिच्या मावशीला जर PCODचा त्रास असेल तर त्या स्त्रीला सुद्धा तो जेनेटिक कॉज असू शकतो, त्याच्यामुळे तिला PCOD किंवा PCOS असू शकतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा, धावपळीच्या युगामधील सगळ्यात महत्त्वाचा कॉज आहे की फास्ट फूड, आपली लाईफस्टाईल. आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपण फास्ट फूड खात असतो. Fast food, junk food, cold drinks, काही स्त्रियांमध्ये सुद्धा काही व्यसनं असतात, व्यायामाचा अभाव असतो, त्यानंतर बैठी जीवनशैली असते, सेडेंटरी लाईफस्टाईल असते, त्यानंतर वजन वाढणं, ओबेसिटी सुद्धा खूप महत्त्वाचा कारण आहे की त्याच्यामुळे PCOD किंवा PCOS होऊ शकतं. त्यानंतर कार्बोहायड्रेट आणि फॅटचं जास्त प्रमाणात सेवन करणं आणि त्या तुलनेमध्ये प्रोटीन कमी प्रमाणात आपल्या आहारामध्ये असणं, तर ही मुख्य कारणं आहेत. याच सोबत हार्मोनल इम्बॅलन्स झालेला असेल तर ही मुख्य कारणं आहेत की PCOD आणि PCOS. तर PCOD मध्ये आपली जी स्त्रियांची मासिक पाळी असते ती डिले का होते? तर नॉर्मली मी सांगितल्याप्रमाणेच की बऱ्याच स्त्रियांमध्ये 28 ते 35 दिवसामध्ये नॉर्मल पाळी येत असते आणि त्या पाळीच्या मध्य अवस्थेमध्ये जर आपण 28 दिवस धरले तर मध्य अवस्थेमध्ये 14 ते 20 दिवसामध्ये ओव्हरीमध्ये नॉर्मली एग्ज तयार होतात आणि ते एग रप्चर होतात आणि रप्चर झाल्यानंतर जर ते समजा स्पर्मच्या कॉन्टॅक्टमध्ये आले, वीर्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आले तर प्रेग्नन्सी राहते आणि नॉर्मल स्त्रियांमध्ये ते एग रप्चर झाल्यानंतर त्यांची जी काही मासिक पाळी आहे ती रेग्युलर राहत असते. तर याच सायकलमध्ये डिफेक्ट होतं.
14 ते 20 दिवसामध्ये ते एग्स जास्त प्रमाणात रिलीज होतात आणि ते रप्चर होत नाही, ते फुटत नाही, त्याच्यामुळे पाळी लांबवली जाते PCOD मध्ये आणि PCOS मध्ये, ती पाळी स्त्रियांची वेळेवर येत नाही. तर PCOD मध्ये आपण कोणत्या तपासण्या केल्या पाहिजे की याच्यामधनं आपल्याला कळेल की PCOD आहे की PCOS आहे. तर सगळ्यात पहिले अल्ट्रासोनोग्राफी, आपली पोटाची ॲब्डोपेल्विस, USG ॲब्डोपेल्विसद्वारे आपण बघू शकतो की PCOD आहे की PCOS आहे. पण आपल्याला यासोबतच क्लिनिकली सुद्धा बघणं गरजेचं आहे की त्या स्त्रीचं वजन वाढलंय का, तिला पाळी इरेग्युलर आहे का, तिच्या चेहऱ्यावर पिंपल्स आले का, हर्सुटिझम म्हणजे तिच्या चेहऱ्यावर केस आले का, ते को-रिलेट करून आपण ठरवलं पाहिजे की तिला PCOD आहे की PCOS आहे. त्याचबरोबर टेस्टोस्टेरॉन लेवल आपण चेक केले पाहिजे, त्याच्यानंतर FSH, त्यानंतर LH, थायरॉइडचं TSH असेल, प्रोलॅक्टिन हार्मोन असेल, त्यानंतर शुगर, इन्सुलिन फास्टिंग आपण बघितलं पाहिजे, जेवणाच्या अगोदरची शुगर बघितलं पाहिजे, त्यानंतर CBC बघितलं पाहिजे. इन्सुलिन यासाठी बघितलं पाहिजे की त्या रुग्णांमध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स तर नाही ना, यासाठी आपण इन्सुलिन फास्टिंग सुद्धा बघितलं पाहिजे. तर ह्या बेसिक तपासण्याद्वारे आपण समजून घेऊ शकतो की PCOD आहे की PCOS आहे. आता आपण येऊयात की PCOD आणि PCOS चे काय कॉम्प्लिकेशन असू शकतात. तर PCOD normally hormonal treatment आपण 3 ते 6 महिन्याची घेतली तर त्याने तो बरा होत असतो. पण PCOS मध्ये कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. ते कॉम्प्लिकेशन मग डायबिटीज होऊ शकते त्या स्त्रीला, हार्ट डिसिजेस म्हणजे हृदयाशी रिलेटेड आजार होऊ शकते त्या स्त्रीला. त्यानंतर जर ॲडव्हान्स स्टेजमध्ये जर हे गेलं तर एंडोमेट्रियल कार्सिनोमा सुद्धा होऊ शकतो. तर हे कॉम्प्लिकेशन्स आहेत, बेसिक आणि मुख्य कॉम्प्लिकेशन्स आहेत की जे PCOS मुळे होत असतात. PCOD आपण जर 3 ते 6 महिने व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली तर त्याने ते बरी होत असतात. तर आता आपण येऊयात उपचारामध्ये. उपचारामध्ये डायट, आपली लाईफस्टाईल मेंटेन करणं, डायट आणि एक्झरसाइज याचा सगळ्यात मोठा रोल आहे ट्रीटमेंटमध्ये. तर सगळ्यात पहिलं आपण बघूयात की डाएटमध्ये आपण काय करावं. डाएटमध्ये हाय प्रोटीन घ्यायचं आहे आपल्याला, कार्बोहायड्रेट आणि फॅटही घ्यायचं आहे पण ते कमी प्रमाणात घ्यायचं आहे आणि हाय प्रोटीन डाएट आपल्याला ठेवायचे आहे. मग त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्समध्ये पालक, विविध प्रकारचे कडधान्य असतील, डाळी असतील, हिरवे पालेभाज्या असतील तर त्याचं सेवन करायचं आहे. नॉन व्हेजिटेरियन असाल तर अंडे, चिकन आणि मटन याचं आपल्याला सेवन करायचं आहे. त्यानंतर आपल्या जेवणामध्ये मॅग्नेशियम आणि झिंकचं प्रमाण वाढवायचं आहे. विविध प्रकारचे बदाम, काजू, ड्रायफ्रुट्स असतील, अक्रोड असेल, त्याच्यामध्ये आपल्याला झिंक आणि मॅग्नेशियमचं प्रमाण जास्त सापडत असतं, तर त्याचं सेवन आपल्याला करायचं आहे. हाय फायबर डाएट आपल्याला घ्यायचे आहे. हाय फायबर डाएटमध्ये विविध प्रकारचे सॅलेड्स असतील, काकडी, खिरा, गाजर याचं सेवन आपल्याला, बीट रूट असेल याचं सेवन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर हिरवे पालेभाज्या सुद्धा आपण त्याच्यामध्ये उपयोगात आणू शकतो हाय फायबर डाएटमध्ये. त्यानंतर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डीचं जास्त प्रमाणात सेवन आपल्याला आपल्या आहारामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपलं ग्रीन टी आहे, तर ती ग्रीन टीचं सेवन तुम्ही जर सकाळ संध्याकाळ जरी केलं तर त्याने सुद्धा आपल्याला PCOD मध्ये आपलं फॅट कमी करण्यामध्ये आणि PCOD maintain करण्यामध्ये उपयोगाचा रोल होत असतो. त्यानंतर आणखी आपण जिरा, धने आणि सोप याचं मिश्रण करून एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला. एक ग्लास पाण्यामध्ये जिरा, धने आणि सोप 2-2 चमचा टाकायचे आहे आणि एक ग्लास पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत ते उकळवायचं आणि ते मिश्रण जर आपण पिलं सकाळी उपाशीपोटी, संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर, तर आपल्याला PCOD या हार्मोनल समस्येमध्ये बराच फरक जाणवत असतो. तर एकंदरीत आपण जर व्यायाम व्यवस्थित केला, त्यामधील ज्या काही एक्झरसाइज सांगितल्या आहेत त्या एक्झरसाइज जर आपण व्यवस्थित केल्या PCODच्या आणि आपलं लाईफस्टाईल चेंज केलं, आपण व्यवस्थित डाएटकडे लक्ष दिलं, व्यसनापासून दूर गेलो, आपण आपले वजनावर कंट्रोल आणला, कार्बोहायड्रेट फॅट कमी करून प्रोटीन जर वाढवलं तर आपण PCOD आणि PCOS मधनं बाहेर पडू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.